नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सांगली जिल्ह्यातील खानापूर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या खानापूर विधानसभा मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील खानापूर आणि आटपाडी या दोन तालुक्याबरोबरच तासगाव तालुक्यातील विसापूर या महसूल मंडळाचा समावेश देखील या खानापूर विधानसभा मतदारसंघात होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या खानापूर विधानसभा मतदारसंघास 286 क्रमांक दिलेला आहे आणि हा खानापूर विधानसभा मतदारसंघ सांगली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. आपण या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात इथं ॲरोच्या माध्यमातून हा खानापूर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे अनिल बाबर हे विजयी झाले होते. त्यांना 1,16,974 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार सदाशिव पाटील यांना 90,683 मते मिळाली होती. अशा प्रकारे 26,291 मताच्या मताधिक्याने अनिल बाबर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. अनिल बाबर यांनी 1990 पासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. 1990ला काँग्रेस, त्यानंतर 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस आणि 2014 आणि 2019 शिवसेना अशा पक्षांकडून त्यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. 2009च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे सदाशिव पाटील यांचा विजय झाला होता आणि 2014 आणि 19च्या विधानसभा निवडणुकीत अनिल बाबर हे विजयी झाले होते. अलीकडेच त्यांचं निधन झाल्या कारणाने आता या मतदारसंघातून शिवसेना शिंदेच्या शिवसेनेकडून कदाचित त्यांचे पुत्र सुहास बाबर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षात प्रवेश केलेले सदाशिव पाटील हे कदाचित महाविकास आघाडीचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. आता या मतदारसंघात 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि अनिल बाबर यांनी काँग्रेसचे सदाशिव पाटील यांचा पराभव केला होता. भाजपचे गोपीचंद पडळकर यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवाराला मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा शिवसेनेचे अनिल बाबर यांनी विजय मिळवला. त्यांनी अपक्ष उमेदवार सदाशिव पाटील यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या, नोव्हेंबरमध्ये, कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा महायुतीकडून सुहास बाबर तर महाविकास आघाडीकडून सदाशिव पाटील अशी लढत होण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.